एक मिनिट एक मिनिट. नमस्कार मित्र, आज आपण हॅट्रिक नामदार केसरी इंदापूर तालुक्याचं जे मैदान आहे विहाळी फाटीवरती, त्या फाटीवरती आलेलो आहे. एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीसला आदतचं मैदान होणार आहे आणि ह्या मैदानाचा संपूर्ण आढावा आणि आयोजकांच्या बरोबर चर्चा करणार आहे आपण, मैदान कशा संदर्भात आहे, कशा पद्धतीचं आहे ते. तर चला तर आपण जाणून घेऊया. त्याचबरोबर व्हिडिओ लाईक करा आणि इतरांना शेअर करा, सबस्क्राईब करा. काही नियम अटी आहेत ते जाणून घेऊया. नमस्ते दादा,
नमस्ते.
प्रथमतः आपला परिचय द्या.
मी मारकड विष्णू आत्माराम रुई.
बरं, आत आता हे तुमचं किती तारखेला मैदान आहे?
हे एकतीस तारखेला मैदान होणार आहे,
एकतीस जानेवारी दोन हजार
पंचवीस.
बरं, हे मैदान कशा संदर्भात आहे?
या तालुक्याचे भाग्यविधाते कार्यसम्राट आमदार हे तिसऱ्यांदा या इंदापूर तालुक्याचे प्रतिनिधित्व करत आहेत. त्यांच्या प्रित्यर्थ आणि त्यांच्या प्रेमापोटी या मैदानाचं आयोजन आमच्या रुईगावचे सचिनजी शिंदे यांनी या मैदानाचं आयोजन केलेलं आहे. हे मैदान बैलगाडा संघटना यांचे जे काही नियम अटी शर्ती असतील त्यानुसार होईल. कोणत्याही
बरं, ह्या मैदानाला कोणते केसरी नाव दिलेलं आहे?
या मैदान हॅट्रिक आम नामदार केसरी
असं मैदानाला नाव दिलेलं आहे.
या मैदानाला हे नाव दिलेलं आहे.
हे मैदान
तीन वेळा निवडून आल्यामुळं हॅट्रिक झालेली आहे त्यांची. त्या हॅट्रिकमुळं हे मैदानाचं या मैदानाचं आयोजन केलेलं आहे.
बरं, हे आदतचं मैदान आहे का ओपनचं मैदान आहे?
हं?
एक आदत एक बैल.
एक आदत एक बैल.
हां, एक आदत एक बैल अशा प्रकारचं ह्या मैदानाचं आयोजन.
बरं, आता ह्या मैदानाचं एक ते शेवटपर्यंत बक्षिसाचं स्वरूप सांगा.
पारितोषिक एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपयाचं आहे. द्वितीय पारितोषिक एकाहत्तर हजार एकशे अकरा रुपयाचं आहे. तृतीय पारितोषिक आहे एक्कावन्न हजार एकशे अकरा रुपयाचं. चौथा क्रमांकाचं बक्षीस आहे एक्केचाळीस हजार एकशे अकरा. पाचवं बक्षीस आहे एकतीस हजार एकशे अकरा. सहावं आहे एकवीस हजार एकशे अकरा आणि सातवं बक्षीस आहे अकरा हजार एकशे अकरा.
ह्या मैदानाची प्रवेश फी किती असेल?
प्रवेश फी एक हजार रुपये ठेवलेले आहे.
एक हजार.
नमस्ते दादा, आपला परिचय द्या.
सचिन साहेब शिंदे.
राहणार रोहित थोरातवाडी.
ह्या मैदानाचे आयोजक म्हणून बोलताय तुम्ही.
आयोजक. हां,
अं, तर ह्या मैदानाची ऑनलाईन नोंदी चालू झाली
आजपासून चालू झाले. तीस तारखेला संध्याकाळी सहा वाजेपर्यंत ऑनलाईन नोंद.
आणि लाईव्ह गट कधी पडतील?
लाईव्ह गट सात वाजता काढले जाते तीस तारखेला.
सात वाजता.
हां, संध्याकाळी
मैदान किती वाजता चालू होईल म्हटला तुम्ही?
आठ वाजता सकाळ.
आणि मैदान स्वच्छ सूर्यप्रकाशात पार पडेल
हो, शंभर टक्के. पाच वाजेपर्यंत पार पार पडेल, पाच सहा वाजेपर्यंत.
का पाच वाजेपर्यंत पार पडेल. बरं, ह्या मैदानाला दोन्ही साईडला बॅरिकेड असतील?
दोन्ही साईडने आहे ना बॅरिकेड.
दोन्ही साईडला बॅरिकेड आहे. ह्या मैदानात ॲम्ब्युलन्सची सोय असेल?
हो, आहे ना, ॲम्ब्युलन्स बी सोय.
मग अं, माणसांसाठी बी आणि एखाद्या बैलाला जखम झाली तर त्यासाठी बी असेल?
बैलासाठी बी, त्यासाठी बी आहे.
अं, पशुवैद्यकीय अधिकारी आणि माणसांचे बी डॉक्टर डॉक्टर असतील?
पशुवैद्य आहेत, डॉक्टर बी आहेत.
बरं, अं, आता उन्हाचा तडाखा वाढत चाललाय, त्यामुळं पशुसाठी आणि माणसांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय असेल?
पिण्याची पाण्याची सोय केलेली आहे.
बरं, अं, त्याचबरोबर ह्या मैदानाच्या आसपास विहीर, नाला अं, नाला, ओढा अशी धोकादायक कुठं परिस्थिती आहे का?
तर कुठंच काय नाही, विहीर नाही, तलाव नाही, काय नाही.
आता हे मैदानाचं लोकेशन कुठं आहे?
ही निमगाव लोणी व्याळी फाटे रोड, व्याळी रोड.
निमगाव व्याहळी रोडला.
हां,
अं, हे कुठल्या व्याहळी हद्दीत येते का?
निमगाव हद्दीत येते.
निमगाव हद्दीत आहे, वनीकरणा शेजारी पटांगणात.
हां हा, वणीकर शेजारी पटांगणात.
बर, अं, ह्या ठिकाणी अगोदर मैदान झाले?
ह्या ज्या अगोदर पत्रकार केसरी झाले होतं मैदान झालेले.
म्हणजे इथं मैदान अगोदर झालेले. बर, अं, हे मैदान हे अखिल भारतीय संघटनेच्या नियमानुसार असेल,
हो, शंभर टक्के त्यांच्या आदेशासारखंच होणार.
अं, त्यांच्या आधिपत्याखाली असेल आणि अं, अखिल भारतीय संघटनेचे अं, पंच कमिटी असेल.
हो, आहे ना, पंच कमिटी आहे.
बर, अं, ह्या मैदानात समजा आता अगोदर मला सांगा की ह्या तासांची लांबी किती आहे?
तासांचे नऊशे फूट.
नऊशे फूट आणि
हां, आणि रुंदी चौ पंधरा फूट ठेवली, चौदा पंधरा फूट.
पंधरा फूट, म्हणजे त्यातून आत चौदा चौदा फूट तर नक्कीच फिक्स राहिली असेल.
चौदा चौदा फूट.
एकूण तास किती आहेत?
दहा तास आहे ते.
दहा तास आहेत.
हां,
बरोबर. अं, एका वेळेस किती गट खाली उभा राहतील एवढी जागा आहे?
किती दहा वीस जागा म्हणजे एवढं मस्त पटांगण आहे, भरपूर जागा आहे.
भरपूर जागा आहे, पण नियमाने दहा गट तुमच्या खाली जातील.
हां,
आणि नंतर श- अंतिम फाटीनंतर अं, पुढं किती जागा आहे?
पुढं प सातशे सहाशे सातशे फूट मोहर, सात आठशे फूट भरपूर जागा.
भरपूर जागा आहे. बरं, अं, दादा, आता कसं होतंय, मैदान चांगलं पळायसारखं आहे, तर त्यामुळं बऱ्याच गाड्याचा गाड्यांचा सामना होऊ शकतो. तर अशा वेळेस गटाला सामना झाला तर काय निर्णय असेल आपला?
आपण स्क्रीनवर एक दोन चार वेळा पाहणार, जर त्याच्यात जर संगम जर झालं तर मग त्याच्यात त्याच्यानंतर
बर, हं. तुमचा परिचय द्या.
मी आबासो भरणे, भरणेवाडी.
बर, अं, आता मला सांगा की बघितलं आपण तास तर तासच पळायसारखे आहेत, तर ह्या मैदानात आता आदतचं मैदान आहे, पण आदतसाठी बी आणि मोठ्या बैलासाठी बी पळायसारखं मैदान आहे का?
पळायसारखे झालं आदत.
आहे, पळायसारखं मैदान आहे, फाटी चांगली
हां, चांगलं. आणि ही तर बैलांना स्पीड लागू शकतं असं लक्षात येते, तर मग स- गटात बरेच सामने होऊ शकतात, तर अशा वेळी तुमचा काय निर्णय असेल?
लागतंय स्पीड. आम्ही काय करणार आहे, गटाला जर सामना झाला तर त्यांना पुढे सेमीला चाल देणार आहे दोन्ही बैलांना, म्हणजे दोन्ही गाड्यांना.
बर, हां
आणि जर सेमीला सामना झाला तर त्यांना एक पाच मिनिटाचा वेळ दिला जाईल, त्यांचं संगमत नाही झालं तर आम्ही चिठ्ठ्या टाकणार आयोजक, जो चिठ्ठीत गाडी बसेल त्याला पुढे फायनलला चाल देणार.
हं. हां, त्याला पुढे फायनल चालेल.
हां,
फायनलला किती गाड्या पळतील?
फायनलला आता आमचे सात बक्षीस आहेत.
हं.
जर गाड्यांची संख्या वाढली तर आम्ही आठ नऊ म्हणलं तरी बक्षीस देणार आहे जर गाड्यांच्या संख्येनुसार.
हं. गाड्या वाढल्या तर, पण तुमच्या पाहुण्याची, जवळची, मित्राची, आयोजकाची गाडी असेल नाही पळणार.
हां, नाही नाही जवळची कोणाचीही गाडी नाही नाही पळणार फायनलला, नाही पळणार नियमाप्रमाणे.
एकही गाडी पळली जाणार नाही,
आणि अं, कोणाला अं, जवळचा बघून सामना निकाल बी दिला नाही,
सामना पण नाही देणार.
असला निकाल जमणार नाही.
बैलगाडी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेप्रमाणेच निर्णय होणार, इथं कोणाही अन्याय होणार नाही, नाही होणार नाही, कारण आमचे बैलच नाहीत आयोजकांचे कोणाचे आणि पाहुण्यांचे पण नाहीत आमच्या.
हं. कोणावर अन्याय होणार नाही, बैलच नाहीत. बरं, धन्यवाद. अं, त्याचबरोबर इतर बैल मालकांना काय आवाहन कराल तुम्ही नोंदणी संदर्भात आणि मैदानावर येण्यासंदर्भात?
आता फक्त आजपासून ऑनलाईन नोंदणी चालू झाली, जितक्या लवकर नोंदणी करता येईल तितक्या बैल मालकांनी नोंदणी करावं, कारण मैदान हे पारदर्शक होणार आहे, तर मैदानात कोणावर अन्याय होणार नाही,
कोणावर अन्याय होणार नाही.
अन्याय होणार नाही,
आणि का हे पारदर्शक असतील का?
निकाल हे पारदर्शकच असणार आहेत.
बरं. अं, त्याचबरोबर आता मला हे सांगा की बैलांना बांधायसाठी भरपूर जागा आहे का?
भरपूर जागा आहे बैलांना बांधण्यासाठी, भरपूर जागा आहे, त्यांना पाण्याच्या टँकरची सोय केली आहे, म्हणजे पाण्यासाठी बी,
सावले आहे,
हं.
आणि नंतर पुन्हा त्यांना पिण्याच्या पाण्याची सुद्धा सोय करणार आहे.
भरपूर झाडं बी आहेत सावलीला.
झाड आहेत.
झाडे आहेत सावली,
हो हो.
हां, बरं. अं, त्याचबरोबर आता काय करा, अं, सांगा मला की हे जे आता खाऊवाले सगळे येतात व्यावसायिक, तर अं, ह्यांनी दुकानं कुठे लावायची?
दुकानं फक्त त्यांनी जेणेकरून बाबा गाडी पळवण्याचं, एखादी गाडी हॉटेलमध्ये कोणा छोट्या व्यवसाय सुरू नाही, बैलांना इजा होणार नाही, त्यासाठी आम्ही पुढं कोणाची गाडी देणार नाही, त्यांना एक फकी टाकून देणार, त्या फकीप्रमाणे त्यांनी आपली दुकानं लावायची नंतर.
बरं. त्याचबरोबर अंतिम रेषेवरती बरे बैलगाडा मालक असेल, प्रेक्षक असेल, गर्दी करतात आणि गाडीवरती एखाद्या नुकसान होऊ शकतं किंवा, तर त्यावेळेस काय खबरदारी घेणार तुम्ही?
नाही नाही ऐका, आम्ही प्रेक्षकांना बी सांगणार आहे, म्हणजे आयोजक म्हणून आम्ही जबाबदारी घेणार आहे की बाबा पुढं कोणीही थांबायचं नाही, जेणेकरून बैल मालकावर अन्याय झाला नाही पाहिजे,
हं.
आम्ही ती जबाबदारी घेऊ, म्हणजे पुढं न थांबण्याची, म्हणजे बैलावर अन्याय होणार ही जबाबदारी आमची लागली बैलगाडी मालकांवर.
बर बर बरं. आता तुम्ही बऱ्याच मैदानात असता, तर तास इतर मैदानासारखे पळायसारखे आहेत का तुमची?
हा असतो. अहो तास एक नंबर येते, फाटीचं अंतर भरपूर ठेवलं आहे, आदत बैल असल्यामुळे पंधरा फूट अंतर भरून जवळजवळ.
बरं. आता ह्या मैदानात थोडेफार थोडंसं पायाला लागण्यासारखं खडं वगैरे दिसतात, तर ह्याच्यावरती काय उपाययोजना करणार तुम्ही?
आम्ही ते ख खरं आम्ही येचून घेणार आहे, ते पुन्हा पाणी मारून नंतर रोलिंग पण करून घेणार आहे आम्ही,
हं. म्हणजे अजून तासांना फिनिशिंग करायची तुम्हाला?
हो फिनिशिंग करणार आहे,
फिनिशिंग करणार आहे तासांना,
बरं बरं बरं. म्हणजे जर समजा चप्पल काढून तुम्ही चालला
तरी पण पायाला खडा रुतणार नाही,
असं करणार आहे तुम्ही?
असं करणार आहे.
असं करणार आहे आम्ही.
धन्यवाद दादा.
आता आपला परिचय द्या.
मी मच्छिंद्र मारुती सोनले रोहितचा आहे मी.
बरं, आता ह्या मैदानाविषयी किंवा अजून मैदानासाठी विशेषता काय हे काय सांगाल तुम्ही?
मी सगळ्यात आधी या मैदानामध्ये म्हणजे ज्यांनी काही जे बक्षीस दाते आहेत त्यांचे सगळ्यात आधी आभार मानेन, कारण त्यांनी एवढे मोठे बक्षिसं देऊन हे मैदान घेण्यासाठी आमचे मित्र सहकारी मित्र सचिन शिंदे यांच्या आयोजक यांनी यांच्या नियोजनाने जे हे मैदान चालू आहे त्यांनीही खूप प्रयत्न करून, कारण मैदान घेणं हे सोपं नसतं तसं आपल्याला हे सगळ्यांना माहितीच आहे, पण ते बक्षीस गोळा करणे किंवा मैदानाला स्वरूप आणणे एवढं सोपं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांच्या नियोजनात किंवा सचिन शिंदे किंवा सचिन शिंदेचा मित्रपरिवार यांनी भरपूर काही नियोजन करून आयोजकांनी या बक्षीसदात्यांनी आम्हाला खूप मोठी संधी दिली एक काम करण्याची.
हां हां
आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला दुसऱ्या एका माणसाचे आभार मानायचे की ज्या माणसाने ही जागा उपलब्ध करून दिली, ज्या जागेचे हे मालक आहेत, जागा मालकांचे एकदम का मनापासून आभार, कारण एवढे मोठं पीस किंवा जागा मिळणं मुश्किल असतं, त्यांनी ते आम्हाला उपलब्ध करून दिली, त्यांचे मी खूप खूप आभार मानतो.
हां जागा मालकांचं बी आभार आहे.
आणि दुसरी गोष्ट, मैदान तर तुम्ही तर पाहिलेच आहे, काम अंतिम टप्प्यात आलेलं आहे, थोडेफार खडे किंवा म- पाणी मारून हे करायचं काम राहिलेलं आहे. पण आमची एकच इच्छा की जेवढे बैलगाडी मालक किंवा चालक मालक काय असतील त्यांनी सहभाग नोंदून ह्या स्पर्धेचा लाभ घ्यावा, एवढीच इच्छा आहे आमची.
बरं, आता काय होतं की आता बक्षीस सांगताना त्यांनी सन्मानचिन्ह ढाल वगैरे काय ते सांगितलं नाही, तर ते प्रत्येक गाडीसाठी दोन असतील का एक असेल?
एक एक ढाल फायनलच्या गाड्यांसाठी ढाल आहे.
हां, नाही नाही पण ते दोन बैल मालक असतात तर दोन ढाले असतील.
नाही, एकच ढाल दिली जाणार आहे आमच्यातर्फे.
अच्छा, बर.
हां, एकच.
त्याचबरोबर आता मैदान पारदर्शक व्हावं आणि प्रेक्षकांनी हजेरी लावावं ह्यासाठी काय सांगाल तुम्ही आव्हान?
आम्ही प्र- आपल्या ग्रुपतर्फे तर प्र- जाहिरात तर क- केलेलीच आहे आपण, प्रेक्षक तर येणार.
हं.
आणि या मैदानामध्ये म्हणजे जे काय अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे नियम जे असतील त्या नियमानुसार सगळे काही मैदान होईल.
हं.
या मैदानाला कुठलीही गालबोट लागली जाणार नाही, कुठल्या आयोजकाची किंवा कुठलीही गाडी सेमीला फायनलला कधी मध्ये आधी काही असलं काही होणार, कुठल्याही बैलगाडी मालकावरती अन्याय होणार नाही. ही एकदम रास्त मैदान होणार.
अच्छा, धन्यवाद.
कुठल्याही आयोजकाची कुठलीच गाडी मग किंवा आयोजकाच्या नाव एक पण गाडी नोंदली जाणार नाही.
बरं बरं.
काय असेल ते बैलगाडी मालकांनी आपापल्या नाव नोंदवायचं आणि स- स्पर्धेत सहभागी व्हायचं. तुझ यामध्ये जवळचा पाहुणा रावळा काही संबंध नसणार आहे.
अच्छा.
हां.
मित्र हो, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य ता इंदापूर तालुका त्याची उपाध्यक्ष पैलवान पप्पू सेठ आहेत, तर आपण त्यांच्याशी ह्या मैदानाविषयी थोडीशी चर्चा करूया. नमस्ते सर.
नमस्ते नमस्ते.
पप्पू सेठ, मला आता सांगा, तुम्ही मैदान फिरून बघितलं तर पहिल्यांदा संघटनेचे पदाधिकारी म्हणून आणि बैल मालक म्हणून ह्या मैदानाची पाहणी करत असताना तुम्हाला काय काय जाणवलं ते सांगा मला.
हो. आता मा मैदान बघायला आलतो. आता हे नवीनच आहेत सगळे कार्यकर्ते, यांनी मैदान घेतलंय, तर मैदानात खडे हे कुठं दिसतात ते मी त्यांना आता सूचना दिली, म्हणजे खडे इचून घ्यायला.
हं. हं. हं.
हे बाकीच खाली थोडा पल्ला होता कमी, ती थोडा लांबवायला लावलाय पल्ला, हे निकालाला अडचण येऊ नये म्हणून कंप्लीट नऊशे फूट पल्ला केलाय, साडेआठशे होता पहिला, नऊशे फूट करून साईडनी बॅरिगेट ही आपल्याला जी पाहिजे त्या हिशोबाने लावायला लावलंय त्यांना सगळं.
बर. हां.
म्हणजे हे मैदान सगळे आपल्या संघटनेच्या आधिपत्याखाली होणार.
संघटनेच्या नियमानुसार मैदान होणार सगळं.
बरं, त्याचबरोबर आता मैदान बैलांना पळायसारखं कसं आहे?
पळायसारखं मैदान चांगलं, एक नंबर मैदान आहे. असं म्हणजे हे आहे, कटनाचं रान आहे, मातीच नाही, म्हणजे वासरं पळायसारखं मैदान आहे वासरांना.
मग तुम्ही एक बैल मालक आणि संघटनेचे पदाधिकारी म्हणून सर्व बैल मालकांना काय आवाहन कराल?
बैल मालकांना एकच सांगेन की अं, ही सगळी पहिल्यांदा म्हणजे बैल मालकांसाठीच मैदान घेतलं जातंय.
हं.
आता ह्या भागात पण भरपूर बैल झाली आहेत. हे गा हे काही नवीन आहे, त्यांना लांब जाता येत नाही.
हं.
आणि एक अं, मामाचं हॅट्रिक केसरी म्हणून त्याला नाव देऊन बैल मालकांसाठी ज्यांनी एक मैदान एक नवीन पद्धतीत चांगल्या आणि उत्कृष्ट मैदान होणार आहे इथं.
हे मैदान अं, इंदापूर तालुक्यात निश्चित एक नावारूपाला येईल असं होईल का मैदान?
शंभर टक्के.
शंभर टक्के नावारूपाली असं. ह्याच्या आधी काय इंदापूर तालुक्यात मैदान झालं असते आणि थोडं काय हे नाही का, ही मैदान एक नंबर मैदान होणार आहे, रास्त एकदम अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्याच नियमानुसार होणार आहे.
हं. ओके, धन्यवाद. अं, नमस्ते दादा, आपला परिचय द्या.
मी पद्माकर लावंड सर, व्याळी हायस्कूलला मुख्याध्यापक म्हणून मी काम करतोय. माझं का हो
बरं, आता सर तुम्ही येऊन मैदान बघितलं आणि मैदानाची प्रत्यक्ष पाहणी केली आणि तर तुम्ही काय सांगाल ह्या आयोजकांच्या विषयी आणि मैदान कसं भरावले त्या संदर्भात?
हां आम्ही जे हे मैदान आयोजित केलं आहे ह्याला मुख्य कारण म्हणजे आमचे इंदापूर तालुक्याचे लाडके आमदार ज्यांनी विजयाची हॅट्रिक केली त्या दत्तामामा भरणे यांच्या विजयाच्या निमित्ताने आणि भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आम्ही हा बैलगाडा शर्यतीचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
आता हे आयोजन कसं वाटतंय तुम्हाला?
हे आयोजन एवढ्यासाठी केलं आहे की ग्रामीण भागामध्ये कुस्त्यांचा फड, ऊसाचा फड आणि तसा बैलगाडीचा फड अतिशय महत्त्वाचा आहे आणि म्हणून शेतकऱ्यांच्या या मातीतला खेळ आणि आपल्या आवडीचा खेळ म्हणून आम्ही या खेळाकडे बघतोय. आम्हाला सर्व शेतकऱ्यांना याच्या यामध्ये सामावून घ्यायचं आहे आणि त्यांच्या हौशेला कुठेतरी मोल नाही पण ते मोल इथं मिळवून द्यायचं म्हणून आम्ही हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
हे मैदान अं, आज आता इंदापूर तालुक्यात अं, होणाऱ्या मैदानात नावलौकिक मिळेल का?
निश्चितच मिळणार, कारण इतरांपेक्षा काहीतरी आम्ही वेगळं करतोय. विशेष म्हणजे आता नुकत्याच निवडणुका झालेल्या आहेत, त्या मामांच्या विजयाच्या निमित्ताने पण आणि त्यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळाले त्यामुळे पण ह्या मैदानाला एक वेगळं पण आहे. आणि या प्रांगणात की आजूबाजूच्या परिसरामध्ये या ठिकाणी आजपर्यंत अशा स्पर्धा झालेल्या नाहीत, अशा आगळ्या वेगळ्या स्पर्धा आम्ही या ठिकाणी करून दाखवणार आहोत, म्हणून वेगळं होणार आहे.
ह्या मैदानासाठी निश्चितच संपूर्ण आयोजन टीमला आमच्याकडून शुभेच्छा असतील.
धन्यवाद.
अं, नमस्ते सर, आपला परिचय द्या.
मी संतोष पांढरमिशे.
बर, आता ह्या मैदानाविषयी प्रेक्षकांना, गाडा मालकांना काय आवाहन कराल तुम्ही?
या ठिकाणी या ठिकाणी जी होणारं जी अ, बैलगाडा शर्यतीची जी अ, ही आहे, या ठिकाणी मैदानावरती सर्व बैलगाडा मालकांनी यावं, उपस्थिती दाखवावी, सहभाग नोंदवावा आणि बक्षिसं जिंकावी.
आणि कोणाचे आभार मानाल?
का तर या ठिकाणी जी ही मैदान भरवलेलं आहे, या ठिकाणी कोणत्याही प्रकारचं कुठं अ, हे केलं जाणार नाही, बार्गेनिंग केलं जाणार नाही. या ठिकाणी उत्कृष्ट असं मैदान होणार आहे. या ठिकाणी तुम्हाला दिल्या जाणाऱ्या सुखसुविधा आहेत त्या हे पण चांगल्या प्रकारच्या आहेत. या ठिकाणी आरोग्य विभाग असेल, परत आ, आ, पशुवैद्यकीय असेल किंवा इतर असेल, पाण्याची सोय असेल किंवा या ठिकाणी येणाऱ्या प्रेक्षकांसाठी सुखसुविधा असतील किंवा इथं बैलगाडा मालकांना बैलांना केली जाणारी सोय असेल, हे सर्व प्रकारच्या सोयी केल्या आहेत. इथं मैदान हे अत्य अतिशय चांगल्या प्रकारचं आहे. त्यामुळं या ठिकाणी सर्व बैलगाडा मालकांनी नोंदणी करून या ठिकाणी उपस्थिती दावावी आणि ह्या बै मैदानाची शोभा वाढवून या ठिकाणी तालुक्यात राज्यात चांगला अ, प्रकारे मेसेज जावा आणि एवढीच मी अपेक्षा करतो आणि आपण सर्वांनी यावं.
बरं, ह्या मैदानात तुम्हाला कोणाकोणाचे सहकार्य यांचे यांचे काय आभार मानाल तुम्ही?
या ठिकाणी आम्हाला प्रशासनाने पण चांगलं सहकार्य केलं आहे.
हं.
आम्हाला प्रशासनाची पण परवानगी मिळालेली आहे. या ठिकाणी या जागा मालकाचे पण आपण आभार मानू. नंतरनं ज्या आमच्या सहकारी मित्रांनी मार्गदर्शन केलं, आता ते बैलगाडा अ, अखिल भारतीय बैलगाडा संघटनेची त्यांनी पण आम्हाला चांगलं सहकार्य केलं. नंतरनं आमचे आयोजक आहेत, सगळी टीम आहे, ह्या सगळ्या टीमचंही मी मनापासून असा आभार मानतो आणि सगळ्यांना मनापासून आवाहन करतो की आपण सर्वांनी बैलगाडा शर्यतीमध्ये भाग घ्यावा, आपली गाडी नोंदवावी आणि येऊन कृपा करावी.
धन्यवाद सर.
धन्यवाद. हां.